नमस्कार मंडळी, ShubhJyot recipe मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चमचमीत असा पावट्याचा मसाले भात. चला तुम्ही बघूया त्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आणि कृती. सगळ्यात आधी मी इथे एक पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये तेल आणि तूप दोन्ही घालते. तुम्ही दोन्ही ऐवजी एक घातला तरी देखील चालेल, नुसतं तेल किंवा नुसतं तुपावर देखील हा भात तुम्ही करू शकताय. त्याच्यामध्ये मी थोडेसे खडे मसाले ॲड केले, त्यामध्ये लवंग, दालचिनी, काळी मिरी, शहाजिरी आणि वेलची. त्याच्यावर मी कांदा घातलाय. कांदा मी इथे उभा चिरून घेतलाय. कांदा छान मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलंय. कांदा परतत असतानाच मी याच्यामध्ये पावटा घालते. पावटा मी इथे स्वच्छ धुवून घेतलाय, जेणेकरून पावटा तेलावरती छान परतला जावा. जेवढा तुम्ही पावटा छान परतून घेचाल तेवढा त्याचा वास भाताला छान येतो. चला आता पावटा आपला छान परतून झालाय, कांदा देखील मऊ झालाय. आता त्याच्यामध्ये मी 2 चमचे आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याचे एकत्रित वाटण केलंय ते घातलंय. त्यानंतर आता त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट आणि धने पावडर. धने पावडर 1 चमचा, हळद पाव चमचा आणि लाल मिरची पावडर 1 चमचा घातले. त्यानंतर बिर्याणी मसाला मी 1 चमचा घातलाय. हे छान परतून झालं की याच्यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे मी दही घातले. दही छान मिक्स करून घ्यायचंय. चला दही याच्यामध्ये छान मिक्स झालं की याच्यामध्ये कसुरी मेथी ते देखील आपण मस्त परतून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला किती छान कलर आलाय. आता याच्यामध्ये मी धुतलेला इंद्रायणी तांदूळ घालतेय. अर्धी वाटी पावटा आणि 1 वाटी इंद्रायणी तांदूळ असं मी प्रमाण घेतले. तुम्ही इंद्रायणी तांदूळाऐवजी इथे कोलम किंवा बासमती कोणताही तांदूळ वापरू शकताय. आता हा भात या फोडणीमध्ये छान परतवून घ्यायचा आहे. भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे. पावसाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये अतिशय खमंग असा हा भात खायला खूप छान लागतो. गरम गरम भात आणि त्याच्यावरती तुपाची धार, नक्की ट्राय करून बघा हा भात. आता याच्यामध्ये शेंगदाणे ते छान परतवून घेते आणि आता याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. साधारण मी 1.5 चमचा मोठं मीठ घातलंय. आता याच्यामध्ये पाणी मी इथे गरम घातलंय, गार पाणी घालायचं नाही, जेणेकरून तांदूळ आपला दांडून जातो. नेहमी गरम पाणीच भातामध्ये घालायचं. आता झाकण ठेवून एक 10 मिनिटं शिजवून घेते. 10 मिनिटं झालेले आहेत, भात आपला मस्त असा शिजलाय. तुम्ही बघू शकताय किती मऊ लुसलुशीत असा हा भात आपला तयार झालाय. कलरही छान आलाय आणि चवीला देखील अफलातून झालेला असणार आहे. आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन